नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 12 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 3135 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 800 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1600 रुपये. तसेच पुढील बाजार समिती येवला आंतरसूल आवक आली आहे 5000 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1554 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये, जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे 24,424 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 11100 रुपये, जाते लाल कांदा.